नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पर्स कशी बनवायची ते पाहणार आहोत. याच्यासाठी मी एक ब्लाऊजचा पीस घेतलेला आहे. त्याची रुंदी मी 13 इंच घेतलेली आहे आणि लांबी 11 इंच घेतलेली आहे. हा डबल फोल्डमध्ये कपडा आहे. आता तेवढंच मी एक प्लॅस्टिकची थैली आणि त्याच्या साडीच्याच अस्तरचा कपडा पण मी साडीचाच वापरलेला आहे. आता इथं आपल्याला शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. आता आपण इथं पूर्ण मी हातानं प्रेस करत करत इथं शिलाई देऊन घेतलेली आहेत. अगोदर आपल्याला चारी बाजूनं शिलाई देऊन घ्यायच्या नाही, एकाच साईडनं शिलाई द्यायच्या आणि नंतर आडव्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. इथं मी 3-3 इंच अंतर सोडून शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि आता उभ्या पण आपल्याला 3-3 इंचावरच शिलाई देऊन घ्यायच्या. मी आडव्या 3 इंचावर आणि उभ्या 3 इंचावर देऊन घेतलेल्या आहेत. आता ही माझ्याकडं साडीची लेस होती, आता मी त्या साडीचा लेसचा वापर करणार आहे इथं. आता इथं अशी लेस जोडून घेणार आहे. पूर्ण कपड्याला आता लेस लावून घेणार आहे. एकदम व्यवस्थित हाताने प्रेस करायचा आणि लागेल तेवढा ठेवायचा आणि एक्स्ट्राचा नंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता परत दुसऱ्या लेस लावायला सुरुवात करायची. अशाच आता आपल्याला पूर्ण कपडा जेवढा आपण कपडाचं मोजमाप घेतलेलं आहे तेवढं पूर्ण आपल्याला हे लेस लावून घ्यायची आहे. मी सेम त्याच पद्धतीनं लेस लावून घेतलेली आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते नंतर एकदम व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. इथं माझी थोडीच लेस उरली होती, ते मी इथं जागीच दुमडून घेत आहे. आणि आता एकदम व्यवस्थित आपले धागे वगैरे निघालेले एकदम कट करून घ्यायचे व्यवस्थित आणि चारही कॉर्नर आपले व्यवस्थित आले की नाही हे पाहायचं. आणि आता सगळं चारही कॉर्नरला आपल्याला एकदम व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. आता ह्या आपण इथं डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. आता डबल फोल्डमध्ये एका साईडला आपल्याला 3-3 इंचावर अंतर मोजून घ्यायचं आहे आणि ते आता आपल्याला इथं स्केलच्या मदतीनं 3 इंचाची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ते एका साईड आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
इथं आपल्याला एक पॉकेट तयार करायचं आहे, ज्यासाठी मी एक चेन घेतलेली आहे. आता ही चेन आपल्याला इथं लावून घ्यायची. दोन वेगवेगळ्या करायच्या, एक साईडनं एक आणि एक साईडनं दुसऱ्या साईडनं दुसरी. आता इथे आपण इथं 2 इंचाचीच पट्टी काढू शकता. मी इथं खूप मोठी पट्टी दाखवलेली आहे, पण इथं 2 इंचाचीच पट्टी घ्यायची आणि आपल्याला ही पट्टी चेनच्या वरून ठेवायची, म्हणजे आपली चेनचे धागे दोरे निघणार नाही. त्याच्यामुळं ही नंतर मी एक्स्ट्राची पट्टी जी आहे ती कट करून घेणार आहे. आता जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती आपल्याला इथं मी दोन दोन शिलाई मारून घेतल्या आणि एक्स्ट्राची पट्टी आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथं दाबटीप देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हाईप पण करा. आता जो एक्स्ट्रा आता याला या साईडला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीनं चेन लावून घ्यायची आहे. इथं पण तुम्ही 2 इंचाची पट्टी खालून लावून घेऊ शकता. चेनच्या खाली लावायची आणि नंतर चेन पलटी टाकायची आणि नंतर दाबटीप देताना ती आपल्याला एकदम व्यवस्थित आपली फिनिशिंग सहित म्हणजे आपले धागे निघणार नाहीत. इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. आता याला पण दाबटीप देऊन झालेली आहे. आता आपल्याला याच्यात रनर ॲड करून घ्यायचा आहे. तर जे एक्स्ट्राचा कपडा मी लावला होता ते कट करून घेऊन इथं आता पलट हे इथं मी हे दुमडून घेणार आहे, म्हणजे आपले चेनचे धागे निघणार नाहीत. आपल्याला दोन्ही साईडनं करायचं असलं करू शकतो आपण. मी एका साईडनं तुम्हाला इथं करून दाखवलेलं आहे की तुम्ही असं बनवू शकता. आता आपल्याला डबल फोल्ड करायची आणि डबल फोल्ड करून इथं वरच्या साईडनं पण आपल्याला इथं चेन लावून घ्यायची आहे. जेवढी लागतात तेवढी चेन आपल्याला इथं कट करून घ्यायची आणि सेम खाली जसे आपण चेन लावली तशीच इथं चेन आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. ही चेन अटॅच करायच्या आधी तुम्ही इथं बंद पण जोडू शकता, पण मी इथे जोडलेली नाही. आता हे पॉकेटसाठी जे आपल्याला कपडा लावायचा आहे ते कपडा मी इथं वरच्या साईडनं अस्तर लावून घेत आहे. खाली मेन फॅब्रिक, वर चेन आणि वरून अस्तरचा कपडा ठेवलेला आहे. आणि आता आपण इथं शिलाई मारून घेत आहोत.
आपला पलटी मारायचा आणि वरच्या साईडनं आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायची. आता ही दुसऱ्या साईडनं पण आपण सेम त्याच पद्धतीने इथं चेन अटॅच करून घेणार आहोत. इथं आपल्याला दोन दोन शिलाई देऊन घ्यायची आहेत मैत्रिणींनो, म्हणजे चेन आपली निघणार नाही. आणि आता इथं पण आपल्याला दापटीपवरून देऊन घ्यायची आहे. दोन दोन शिलाई देऊन घेतलेली आहेत. आता हे आपला डबल फोल्डमध्ये आपण केलेली आहे. आता ह्या जो आपण पॉकेटचा भागासाठी आपण डबल फोल्डमध्ये जेवढा म्हणजे जेवढी आपली मेन फॅब्रिक आहे त्याच्या अर्धच आपण इथं कपडा घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण याचं सेंटर काढून घेतलेलं आहे आणि सेंटरपर्यंत आपल्याला इथं हा जे आपण अस्तरचा कपडा घेतलेला आहे ते फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपण जिथून आपण चेनला अटॅच केलेली आहे तिथं एकदम व्यवस्थित मशीनच्या साहाय्याने तिथं फिट करून घ्यायचं आहे. तर आपण इकडून पण एक दोन्ही साईडनं शिलाई देऊन घेत आहोत. इथं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी अगोदरच मी इथं थोडंसं फोल्ड करून घेत आहे. मैत्रिणी, सेम व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं फोल्ड करून इथं स्टिचिंग करू शकता. आणि अशा पर्स जर तुम्हाला बनवून पाहिजे असेल त्याची ऑर्डर पण तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. या पर्स रिटर्न गिफ्टसाठी, मुलाच्या बड्डेला, मुलीच्या वगैरे खूप उपयोगी येतात. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते आम्ही इथं कट करून घेतलेला आहे. आता इथं 15 इंच लांबी आणि 3.5 इंच रुंदी असे दोन लेसचेच कपडा घेतलेला आहे. इथं मी आता समोर हँडल तयार करणार आहे, म्हणजे बेल्ट, आमच्या इकडे बेल्ट म्हणतात. आता जे आपला मेन फॅब्रिक आहे तिथं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं सेंटरच्या अडीच अडीच इंच अंतर सोडून आपल्याला इथे हँडल जॉईंट करून घ्यायचे आहेत.
दोन्ही साईडनं सेम तेच तितकंच अंतर घेऊन आपल्याला इथं हँडल जॉईंट करून घेणार आहोत आपण. दोन्ही साईडचे आपले हँडल जोडून तयार झालेले आहेत. आता आपल्याला याच्यात रनर अटॅच करून घ्यायचा आहे. रनर अटॅच करून झालेला आहे, बघू शकता मैत्रिणी. आता आपल्याला हे पर्स पलटी मारून घ्यायची आहे आणि हँडल आपले शिवण्यात येणार नाही याची काळजी घ्यायची आणि बरोबर मधोमध हँडल टाकून घ्यायचे. आणि आता इथं आपण डबल फोल्ड करून एका साईडनं म्हणजे आपल्याला शिलाईचं सोडून त्या साईडनं शिलाई मारलेली आहे त्या साईडनं 2.5 इंचावर आणि जिथं बंद भाग आहे त्या साईडनं 2 इंचावर आपल्याला असं हे चौकोन तयार करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडनं इथं शिलाई मारून घ्यायची आहेत. तर मी दोन्ही साईडनं शिलाई अगोदर मारून घेतलेली आहेत. आता आपल्याला इथं पायपिंग करून घ्यायची आहे. इथं पायपिंगसाठी मी 2-2 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अस्तरच्याच पट्ट्या आहेत त्या. आता आपल्याला इथं पायपिंग करून घ्यायची आहे. आपला धागा दोरा एकदम फिनिशिंग सहित आपली पर्स तयार होणार आहे. आता आपण जे 2.5 आणि 2 इंचाचं अंतर खाली चौकोर तयार करून घेतले होते ते चौकोर आपल्याला इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे एकूण एकावर ठेवायचे आणि इथं शिलाई मारून घ्यायचे आहेत. आणि यायला पण आपल्याला चौकोराला पण इथं चौकोन जे कट केले होते तिथं पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदम व्यवस्थित असं करू शकता. आता इथं पण आपल्याला 2-2 इंचाच्या जी पट्ट्या होत्या त्या पट्ट्यानं पायपिंग करून घेतली. बघा मैत्रिणींनो, किती फिनिशिंग सहित आपली पर्स बनवून तयार झालेली आहे. आणि ही पर्ससाठी मी लेस वापरलेली आहे. हे बघू शकता आपलं हे केवढं पॉकेट तयार झालेलं आहे वरचं. याच्यात मोबाईल वगैरे काही पण ठेवू शकता आणि छोटं छोटं सामान पूर्ण आपलं बसू शकते. बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर आपली पर्स बनवून तयार झालेली आहे. Thank you so much.